माझ्या आईला सांधेदुखीचा त्रास होते. आम्ही मॉडर्न homeopathy चं तीन चार महिना औषध घेतले. आमच्या आईला सांधेदुखीचा अं, त्रास शंभर टक्के कमी झाला. माझं नाव जयश्री शेकेंद्र रणशिंगे आणि आमच्या आईचं नाव शारदा वसंत कांबळे. आई- आईचं वय फिफ्टी टू आहे. माझ्या आईला सांधेदुखीचा त्रास होते. सांधेदुखीमुळं आमच्या आईला फिरायला जायला उठायला त्रास होते. अं, लई गावाकडे फिरून आम्ही तीन चार वर्ष औषध घेतले होतं, काय बी फरक पडला नाही आणि काय कमी झालं नाही आईला. आणि नंतर ना इथं सांगितल्यामुळं आम्ही इथं आले. आम्ही मॉडर्न homeopathy चं तीन चार महिना औषध घेतले. औषध घेतल्यानंतर आईला कमी आहे. आमच्या आईला सांधेदुखीचा अं, त्रास शंभर टक्के कमी झाला. चालायला बसायला त्रास होते, आता काय बी नाही, सग- अं, सगळं कमी आहे. असं कोणाला तर त्रास आहे ना, तुम्ही इथं इथं कोल्हापूरमध्ये डॉक्टर विजयकुमार माने अं, म्हणून सर आहे, इथं होम मॉडर्न homeopathy आहे, द येऊन दाखवा.